रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया Ambedkar पक्ष यांच्यातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतील समतामूलक राष्ट्रनिर्माण निर्मितीसाठी आणि रिपब्लिकन पक्षाला राजकीय व्यापकता मिळवून देण्याकरिता व आपली असलेली निष्ठा पाहून दीपक भाऊ निकाळजे, राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली सुमित बबन कनकुटे यांची डोंबिवली शहरपदी नियुक्ती करण्यात आली आहे. अधिक क्षमतेने त्यांनी कार्य करावे अशा शुभेच्छा त्यांनी व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी त्यांना दिल्या आहेत. तर सुनील कनकुटे यांनी सांगितलं की डोंबिवली कल्याणच्या महानगरपालिकेच्या अंतर्गत ज्या गोरगरिबांच्या शाळा आहेत त्या मराठी शाळा बंद पडत चाललेल्या आहेत. मी प्रथम या शाळांना कशा लवकरात लवकर सुरू करता येईल याकडे लक्ष वेधणार आहे आणि याकरिता काम करणार आहे. बहुजन समाजासाठी एक व्यापक काम करण्याची क्षमताही सुमित कनकुटे यांनी ठेवली आहे. Bureau report, Dombivli Fast.
जय भीम, जय महाराष्ट्र. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपकभाऊ निकाळजे यांच्या पक्षात आम्ही सातत्याने काम करतो. मी जिल्हाध्यक्ष युवक योगेश गायकवाड. या कल्याण डोंबिवली जिल्ह्यात आम्ही नेहमी समाजकार्यात सक्रिय असणारा आमचा पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे, माननीय महिला महाराष्ट्र अध्यक्ष सुनीताई चव्हाण, कार्याध्यक्ष माननीय बाळासाहेब पवार यांच्या नेतृत्वात आम्ही कल्याण डोंबिवली जिल्हा काम करतोय. त्या मोठ्या आनंदाने आणि गोरगरिबांच्या पाठीशी असणारा जिल्हा आहे. तसेच या जिल्ह्यामध्ये काम करत असताना आम्हाला नेहमी समाजकार्यात सक्रिय असणारे माननीय सुमित भाऊ कनकुटे हे आमच्या संपर्कात होते. तेही नेहमी गोरगरिबांच्या नेहमी कामात धावत असत. तर आम्ही त्यांची त्या कामाची दखल घेऊन त्यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डोंबिवली शहर अध्यक्ष या पदासाठी नियुक्त केलं आणि त्यांच्याकडून कल्याण डोंबिवलीच्या शहरासाठी कार्यकाळ हा चांगला असेल व गोरगरिबांना न्याय हक्क मिळवून देतील एवढी अपेक्षा ठेवतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
माझी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया Ambedkar राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे यांच्या आदेशाने व आमचे जिल्हाध्यक्ष युवक योगेश गायकवाड यांनी जी माझी कामाची दखल घेऊन जे मला डोंबिवली शहर अध्यक्षपद दिलं आहे, ते मी योग्य रीतीने माझ्या कामाने दखल देऊन पार पाडेल.
डोंबिवलीच्या कोणत्या मुख्य समस्या आहेत ज्यावर तुम्ही लक्ष केंद्रित करणार आहात?
झोपडपट्ट्यामध्ये नाले सफाई, लोकांना हॉस्पिटल आणि एक महानगरपालिकेच्या शाळा भरपूर बंद आहेत KDMCमधल्या, त्यांच्याकडे सरकार काय दुर्लक्षित करत आहे.